नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बेलापूर रेल्वे स्टेशनपासून ते मनमाड जंक्शन रेल्वे स्टेशनकडे दररोज धावणाऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, बेलापूर ह्या रेल्वे स्टेशनपासून ते मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनकडे दररोज एकूण नऊ रेल्वे धावतात. त्या नऊ रेल्वे कोणकोणत्या आहेत हे आता आपण सविस्तर पाहणार आहोत. गाडी नंबर बारा हजार एकशे एकोणपन्नास पुणे दानापूर सुपरफास्ट एक्सप्रेस ही दररोज धावणारी ट्रेन आहे. बारा वाजून वीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे बेलापूर ह्या रेल्वे स्टेशनहून आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मनमाड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर रात्री दोन वाजून वीस मिनिटांनी ही गाडी पोहोचते. एकूण शहाऐंशी किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या गाडीला दोन तास लागतात आणि त्रेचाळीस किलोमीटर पर हवर ह्या वेगाने ही गाडी धावते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर सतरा हजार सहाशे एकोणतीस पुणे हुजूर साहेब नांदेड एक्सप्रेस ही रेल्वे दररोज धावते. एक वाजून दोन मिनिटांनी रात्री ही रेल्वे बेलापूर ह्या रेल्वे स्टेशनहून आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि तीन वाजून पाच मिनिटांनी रात्री मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. शहाऐंशी किलोमीटरचा प्रवास ही गाडी दोन तास आणि तीन मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि बेचाळीस किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर अकरा हजार एकोणचाळीस महाराष्ट्र एक्सप्रेस ही रेल्वे बेलापूर ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री दोन वाजून वीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि चार वाजून पन्नास मिनिटांनी पहाटे मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण शहाऐंशी किलोमीटरचा प्रवास ही गाडी दोन तास आणि तीस मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि चौतीस किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर बारा हजार सातशे एकोणऐंशी गोवा एक्सप्रेस ही रेल्वे बेलापूर ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दहा वाजून वीस मिनिटांनी सकाळी मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. शहाऐंशी किलोमीटरचा प्रवास ही गाडी एक तास आणि पन्नास मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि सत्तेचाळीस किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर बारा हजार सहाशे सत्तावीस कर्नाटक एक्सप्रेस ही रेल्वे बारा वाजून पन्नास मिनिटांनी दुपारी बेलापूर ह्या रेल्वे स्टेशनहून आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. शहाऐंशी किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे दोन तासामध्ये पूर्ण करते आणि त्रेचाळीस किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर अकरा हजार पंचवीस पुणे अमरावती एक्सप्रेस ही रेल्वे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी दुपारी बेलापूर ह्या रेल्वे स्टेशनहून आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी दुपारी मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. शहाऐंशी किलोमीटरचा प्रवास ही गाडी दोन तास आणि तीस मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि चौतीस किलोमीटर पर हवर या स्पीडने ही गाडी धावते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर अकरा हजार चारशे नऊ दौंड निजामाबाद एक्सप्रेस ही रेल्वे सात वाजून अठरा मिनिटांनी संध्याकाळी बेलापूर ह्या रेल्वे स्टेशनहून आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी रात्री मनमाड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. शहाऐंशी किलोमीटरचा प्रवास ही गाडी तीन तास आणि सत्तावीस मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि पंचवीस किलोमीटर पर हवर या स्पीडने ही गाडी धावते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर अकरा हजार सत्याहत्तर झेलम एक्सप्रेस ही रेल्वे नऊ वाजून पाच मिनिटांनी रात्री बेलापूर ह्या रेल्वे स्टेशनहून आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि अकरा वाजून दहा मिनिटांनी रात्री मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते.
ही दररोज धावणारी ट्रेन आहे. शहाऐंशी किलोमीटरचा प्रवास दोन तास आणि पाच मिनिटांमध्ये ही गाडी पूर्ण करते आणि एक्केचाळीस किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर बारा हजार एकशे एकोणतीस आझाद हिंद एक्सप्रेस. ही रेल्वे दहा वाजून पंचवीस मिनिटांनी रात्री बेलापूर या रेल्वे स्टेशनहून आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि बारा वाजून पंचवीस मिनिटांनी रात्री मनमाड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. शहाऐंशी किलोमीटरचा प्रवास ही गाडी दोन तासामध्ये पूर्ण करते आणि त्रेचाळीस किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. मित्रांनो, आज आपण बेलापूर ह्या रेल्वे स्टेशनहून धावणाऱ्या आणि मनमाडकडे जाणाऱ्या एकूण नऊ रेल्वेचे वेळापत्रक पाहिले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.